शेवगावमध्ये पाच कोटी एकतीस लाखांच्या विकास कामांचे भूमिपूजन. शिवाजीराव गरजे, चंद्रशेखर घुले, डॉक्टर क्षितिज घुले यांचा पुढाकार. शेवगावचा विकास नव्या टप्प्यावर, पाच कोटींच्या कामांची सुरुवात राष्ट्रवादी नेतृत्वात. शेवगाव शहरात नागरी विकासासाठी तब्बल पाच कोटी एकतीस लाख रुपयांच्या कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडलं. या भव्य समारंभाचे उद्घाटन विधान परिषदेचे आमदार शिवाजीराव गरजे यांच्या शुभ हस्ते तर शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे आमदार माननीय चंद्रशेखरजी घुले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिजभैय्या घुले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सदर भूमिपूजन कार्यक्रमात शेवगाव शहरात नगर परिषद क्षेत्रात नागरी सेवा सुविधा सुधारण्याच्या दृष्टिकोनातून पाच कोटी एकतीस लाख एकतीस हजार अडोतीस हजार रुपयांच्या विकास कामांना सुरुवात झाली. या कार्यक्रमात उपस्थित प्रमुख मान्यवर काकासाहेब नरवडे, अरुण पाटील लांडे, संजय कोळगे, कैलासराव नेमाने, विजयराव देशमुख, नाना पाटील मडके, बबन भुसारी, सुधाकर लांडे, ताहेर पटेल, मनीष बाहेती, अंबादास कळमकर, ओमभाऊ धूत, रणजित बेलगे, भीमराव फुंदे, कृष्णा ढोळकुळे, तुषार लांडे, ॲडव्होकेट अंकुशराव गर्जे, लक्ष्मण नांगरे, शरदराव जोशी, तात्यासाहेब लांडे, नंदकुमार मुंडे, सचिन लांडे, जाकीरभाई कुरेशी, जमीरभाई पटेल, संतोष जाधव, विक्रांत लांडे, महेश शेटे, भास्करराव खेडकर, अविनाश शारडा, महेशभाऊ शेटे, कैलास तिजोरे, कर्डक सर, अनिल इंगळे, अजिंक्य पाटील लांडे, समीर शेख, गोरख केसभट, संतोष पावसे, दीपक लांडे, अभिजित आरे, साजिद कुरेशी, मोबिन तांबोळी, विशाल लांडे, भारत मोटकर, राहुल सावंत, अभिजय आहेर, बाबासाहेब वाकडे, वहाबभाई शेख, वसीम मुजावर, शोएब शेख, शिरीष काळे, योगेश बोडखे, राजेंद्र तांबे, बबलू शेठ व्यवहारे, छत्रपती गरळ, संतोष काकडे, प्रवीण मरकड, तुकाराम तानवडे, राहुल वरे, छबुदादा मंडलिक, पोषण्णा किडमिचे, गोविंदा किडमिचे, आप्पासाहेब भुजबळ, रवींद्र तानवडे, रोहित नांगरे व मोठ्या संख्येने उपस्थित ग्रामस्थ व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी. शेवगावच्या प्रत्येक विकास बातमीसाठी Star India one न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा अभिप्राय खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवगावच्या प्रगतीसाठी या भव्य प्रकल्पाने नवा टप्पा गाठला आहे.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.